या सगळ्यांना जय महाराष्ट्र जय शिवराय सर्व शेतकरी बांधव आणि ही बाजार समिती वाचावी बाजार समितीचे दोन रुपये वाचावे म्हणून उपस्थित असलेले तालुक्यातील सर्व कारभारी मंडळी मग ते राजकारणातच असतील असं काय नाही पण ही बाजार समिती शेतकऱ्यांची आहे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कळलं असेल परवा रात्री मी पुण्यावरून येत असताना म्हणजे मी पणन संचालकांकडेच काही कागदपत्रांच्या माहितीसाठी गेलो होतो आणि येताना मला मला वाटतं आमच्या एका मित्राचा शिवाजीराजे वरपे यांचा फोन आला की बाजार समितीचा व्यवहार आज जुन्नर या ठिकाणी झाला पहिलं मला थोडंसं अडचणीचं वाटलं कारण बाजार समिती जी जागा खरेदी करते ती नारंगावला आहे आणि नारंगावला देखील दुय्यम निबंधक कार्यालय आहे मला ते थोडंसं चुकीचं वाटलं म्हणून मी म्हणलं खरंच का तर त्यांनी सांगितलं होय आणि नंतर मग अजूनही काही सूत्रांकडून माहिती मिळाली की बाजार समितीची जागे खरेदी झालेली आहे आणि ती देखील लोक तालुक्यातून कचेरीतून बाहेर जातात अशा वेळात म्हणजे संध्याकाळी सहा वाजता याच्यावरून थोडासा संशयाला बऱ्यापैकी जागा राहते व्यवहार वाजत गाजत करायला हवा हो होता नारंगावला दुय्यम निबंधक कार्यालय आहे तिथं करायला अडचण नव्हती असं मला वाटतं पण याचा अर्थ सरळ आहे की त्यांच्या मनामध्ये आपण जे करतोय ते चुकीचं करतोय आणि मग चोरून लपून करायचं अशा हिशोबाने तो व्यवहार जुन्नरला झाला असं आमचं स्वतःचं मत आहे आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सदरची जागा दहा एकर वारुळवाडी मौजे वारुळवाडी त्याची छोटीशी वाडी आहे वळणवाडी नारंगावरून मांजरवाडी आणि अष्टविनायक रस्त्याला लागून दहा एकर जागा आहे सात लाख अकरा हजार रुपये गुंठ्याने अठ्ठावीस लाख चव्वेचाळीस हजार रुपये जमिनीची किंमत माफ करा अठ्ठावीस काय झाले आपण लाखातले आहोत अडचणी <laughs> आहेत थोड्याशा अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख ही जमिनीची किंमत आहे त्यापोटी एक कोटी सत्तर लाख चौसष्ट हजार मुद्रांक शुल्क भरले रजिस्ट्रेशन फी तीस हजार तीस कोटी चौदा लाख तीस हजार रुपये उघड उघडची बाजार समितीचा तो त्याच्यामध्ये खर्च झालेला आहे या जागेच्या संदर्भाने आपल्या सगळ्यांना माहिती आहे मागच्या पाच सहा महिन्यापासून मी स्वतः ज्ञानेश्वर रावजी खंडावे आदरणीय संतोषदादा ज्ञानेश्वर चव्हाण भास्कर शेठ गेनभाऊ गाडगे आम्ही सगळ्यांनी लेखी विरोध त्या सभेमध्ये नोंदवलेला होता नंतरच्या काळामध्ये प्रियंका ताईनी देखील या जागेला त्यांचा विरोध नोंदवलेला आहे प्रश्न हा आहे की जागा जागा घेण्याला आमचा विरोध का त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या बाजार समितीकडे ज्या उपबाजारासाठी जागा घेतली जाते किंवा म्हटलं जाते की नारंगाव उपबाजाराला जागा कमी आहे त्या नारंगाव उपबाजारासाठीची आत्ता आपलं जो बाजार जिथं चालतो मांजरवाडी रोडला पोलीस स्टेशनजवळ तिथून फक्त पाचशे मीटरच्या आत तेरा एकर जागा वारुळवाडीच्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये सर्वे नंबर अठ्ठ्याण्णवचा तीन ही तेरा एकर जागा दोन हजार दहा साली मला वाटतं कदाचित हेच सन्मानिय सभापती त्यावेळेला असावेत कारण त्यांच्या जागे त्याच्या स्पष्टपणाने आहे की सदरची जागा संपादित करून ती एक कोटी चौऱ्याहत्तर लाख तेवीस हजार अठ्ठेचाळीस रुपयाला तेरा एकर जागा दोन हजार दहा साली घेतलेली आहे मी परत त्याला अंडरलाईन करा ऐकणाऱ्यांनी तेरा एकर जागा दोन हजार दहा साली एक कोटी अठ्यात्तर ला लाख तेवीस हजार अठ्ठेचाळीस रुपयाला विकत घेतलेली आहे सदरची जागा पुणे नाशिक हायवे लगत आहे आता आपली बाजार समिती ही पुणे नाशिक हायवेच्या पूर्वेला आणि ही बाजार समितीची आत्ताची जागा कोठारी आहे कोठारी विलच्या शेजारी पश्चिमेकडून अशी जागा आहे डोंगराला लागून त्या जागेमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं सगळीच्या सगळी बाजार समिती म्हणजे खालची बंद करून समजा तिथं जर तुम्हाला खूप पैसे कमवायचे असतील तर तिथं तुम्ही मोठं कॉम्प्लेक्स बांधून पैसे मिळू शकतील गाळे गाळे पण निघू शकतील कारण त्यांचं गाळे आणि काळे यांचं नातं खूप जवळच आहे एवढी जागा चांगली असताना देखील त्या बाजार समितीच्या तेरा एकर जागेमध्ये आजपर्यंत म्हणजे तब्बल पंधरा वर्षामध्ये मला वाटतं कंटिन्यू दोन हजार दहा सालापासून सध्याचे सन्माननीय सभापती हे कारभारामध्ये आहेत मला वाटतं एक दोन अडीच वर्षाचा रघुनाथ शेठ लेंडे यांचा कालावधी सभापती पदाचा सोडला पण त्याही काळात ते सन्मान्य संचालक म्हणून तिथं होते आणि ते प्रत्येक वेळेला जे सांगत असतात की सन्मान्य अजितदादा हे माझ्या जवळचे मित्र आहेत राजकारणामध्ये त्यांचे ते गॉडफादर आहेत सन्माननीय अजितदादा देखील माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार दहा पासून सलग सत्तेता असावेत एक काही कालावधी सोडला तर पण कोणत्याही प्रकारचं तिथं डेव्हलपमेंट झालेलं नाही आज त्या अहवालामध्ये ते म्हणत की तिथं आम्ही टिपीला परवानगी दिली मी संतोषदादा आम्ही प्रत्येक वेळेला त्यांनी सांगत आलो की ते तेरा एकरमध्ये आपण काय प्लॅन केलाय तो तरी आम्हाला बघू द्यावा एकदा आणला त्याच्यावर कोणाच्या आर्किटेक्टची सही नाही टाउन प्लॅनरची सही नाही काय नाही फक्त तोंडाने तो तो ना बोलायचं आपण ते करतोय आता देखील अहवालामध्ये कि किंवा उद्या जर ते तुमच्या पुढे आले तर हेच सांगणार आहेत की त्याच्यामध्ये आपल्याला कोल्ड स्टोरेज करायचं मला दया आणि क्यू याची येते याच्यामध्ये ये त्यांनी म्हणलंय की आपल्याला पाच गुंठे जागा पणननी मागितली होती त्या सभेमध्ये आम्ही म्हणलो होती की पाच गुंठे देऊ नका एक एकर जागा तेरा एकर पैकीची द्या आता त्याच्यात त्यांनी स्पष्ट म्हणलंय की तेरा एकर पैकी पाच गुंठे आपण तिथे देणार आहोत पणनसाठी देऊ केलेली आहे आणि त्याच्यात पाच ते सात कोटीचा जरा साहेब आपण जा नारंगगावला शिव तेज फार्मर प्रोड्युसर आमच्या तरुणांची फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे त्यांनी तिथं स्मार्टच्या माध्यमातून एक चांगला मॅग्नेटच्या माध्यमातून चांगला प्रोजेक्ट केलाय ओल्ड स्टोरेजचा एक एकरात प्रोजेक्ट आहे तीन कोटी रुपये त्यांना अनुदान मिळालं पाच कोटीचा प्रोजेक्ट एक एकरात आहे आणि पाच गुण त्यात पाच ते सात कोटी म्हणतात तुमच्या बुद्धीची किव करावी तुम्ही एवढ्या दिवसात किती अभ्यास केला आमच्या लक्षात येते दुसरी गोष्ट अशी की त्या तेरा एकरमध्ये आता आम्ही ज्यानंतर ज्या वेळेला त्याला विरोध केला यार जे आपले असिस्टंट रजिस्ट्रार आहेत त्यांच्याकडे त्याच्यासाठी अभिप्राय त्यांचा मागितला गेला अहवाल मागितला गेला त्याच्यामध्ये यारने असं म्हटलेलं आहे की सदरची जागा ऐंशी ते शंभर फूट खोल आहे वर खाली आहे आणि त्याच्यामध्ये टावर लाईन गेले आहे त्याच्यामुळे त्याच्यात काम करता येणार नाही सन्माननीय महोदय हे विसरतायत की नारंगावची आता जिथं बाजार समिती सुरू आहे त्या बाजार समितीतून मधूनच जीएमआरटी ची मला वाटतं अकरा ची लाईन आता एक दोन तीन वर्षापूर्वी सन्मान्य तत्कालीन खासदार शिवाजीदादा आडळराव पाटील रघुनाथ शेठ लेंडे असताना काढली म्हणजे तोपर्यंत तिथं तो बाजार चालू होता अकरा केवीच्या दोन लाईन होत्या आमच्या मांजुरवाडी खोडत फिडर एक होतं आणि जीएमआरटी ची एक्सप्रेस फिडर देखील त्याच्या खाली बाजार चालू होता आत्ता आत्ता तीन चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे रघुनाथ शेठ असताना खासदार शिवाजीदादा आडळराव पाटील आणि त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून दे म्हणजे टावर आहे ही काय बाजाराची अडचण नाही तिसरी गोष्ट अजून याच्यामध्ये अजून काय धडलंय बघा आता ते एकीकडे म्हणतात की त्या जागेवरती बाजार करणं शक्य नाही पण प्रियांका की धन मेथीच्या बाजारासाठी तात्पुरत्या स्वरूपाच्या शेड तात्पुरत्या स्वरूपाचा शेड आमचं किती असतं माहिती बाजार समितीचं किती लाखाचं अडतीस लाखाचे तात्पुरत्या स्वरूपाचे शेड त्याला आता त्याचं ई टेंडरिंग करायचंय बारा एक ची मंजुरी घेतलेली आहे आणि तात्पुरत्या स्वरूपाची शेड आहे त्या जागेवरच करायचे मग ती जागा जर बाजाराला योग्य नाही तर तिथं तात्पुरत्या स्वरूपाची अडतीस लाखाचे शेड कसे होणार आहेत हा एक प्रश्न आहे शेतकरी बांधवांनो माझी शेतकरी बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती आहे तुम्ही स्वतः तिथं जा पत्रकारांना घेऊन जा आणि तिथं बाजार समितीला पोषक जागा आहे की नाही हे पण बघा जर बाजार समिती तिथं बाजार भरू शकत नाही तर आजही का तिथं काही धनमितीच्या धनामिटीच्या व्यापाऱ्यांचे स्टॉल म्हणजे ऑफिस तिथं झालेली आहेत ती का झाली हा एक प्रश्न आहे आमचा विरोध या करताय की ती तेरा एकर जागा तुम्ही त्याच्यावरती विल्हेवाट लावा त्याच्यावरती बाजार भरवा तिथं जर जागा कमी पडली तर मग तुम्ही घ्या आता याच्या स्पष्टीकरण असं दिलं जात आहे की जागा खूप भारी आहे ती आपल्याला परत मिळणार आहे आमच्यात एक म्हण आहे माझी आई नेहमी म्हणायची सोन्याची सरी असली तर काही सोन्याच्या सरीने कोणी फाशी घेत नाही बाबा तुम्हाला हा मलिरा दिसतोय बासष्ट कोटीचा बासष्ट कोटीचा मलिरा ना तुमच्या बापाचा आहे ना आमच्या बापाचा आहे तो या घाम घालणाऱ्या आमच्या शेतकऱ्याचा आहे हा शेष रुपये पैसा आलेला आहे एका ठिकाणी म्हणलेलं आहे की टोमॅटोला किती एक ते दीड कोटीचा शेष जमा होतो माझं त्यांना आव्हान आहे एक दीड कोटीच का एका सभेमध्ये नाही अनेक सभेमध्ये सन्मान्य विद्यमान सभापती म्हणतात की बाजार समितीत दोन दोन लाख क्रेट एका दिवशी येतात दोन लाख क्रेट जर येत असतील तर मी परत तुमच्या माध्यमातून त्यांना विनवतो की दोन लाख क्रेट आपण एका क्रेटला दोन रुपये शेस सभापती बरोबर आहे का तुम्ही सभापती म्हणून काम केलंय दोन रुपये शेष आपण एका क्रेट मागे घेतो आम्हाला याची जाणीव आहे शेतकरी क्रेट भरून आणताना वीस किलोचा भरतो पण आतमध्ये आल्यानंतर त्यात निवड असते बारीक असतो मोठा असतो खराब असतो किंवा पंचवीस किलोचा भरला जातो दोन लाख क्रेट आतमध्ये आले तर असं धरून चाला का चा त्याच्यात वीस टक्के घट आहे वीस टक्के पंचवीस टक्के क्रेट घट मध्ये गेले तर पावणे दोन लाख क्रेटचे पावणे दोन लाख गुणिले दोन म्हणजे साडेतीन लाख रुपये एका दिवशीचा शेष आला पाहिजे मी परत सांगतोय आज त्यांना की आम्हाला त्याची बँकेतली एंट्री दाखवा कि बाबा अमक्या अमक्या दिवशी पावणे दोन लाख रेट आले आणि त्याचे साडेतीन लाख रुपये बाजार समितीत शेस रुपाने जमा आलेत आम्ही तिसरी गोष्ट माझ्याकडे काही पावत्या आहेत म्हणजे हे सगळं आम्हाला जेवढे काही शेतच्या माध्यमातून आपला खूप मोठा शेतच्या रूपाने प्रचंड मोठा घोटाळा आहे आपल्या बाजार समितीमध्ये हे मी पुराव्या सहित आपल्याला सांगतो आत्ता माझ्याकडे त्याचे पुरावे देखील आहेत मी आम्ही सगळ्या संचालकांनी काही पत्र दिली होती की आम्हाला तुम्हाला सांगतो बाजार समितीच्या उपबाजार बाजार आवार नारंगाव येथील खालील सर्व बाजार पावत्यांच्या साक्षांकित प्रति मिळाव्यात पंधरा तीन दोन हजार तेरा ते पंधरा ते चा। चार दोन हजार चौद तेरा दहा पाच दोन हजार चौदा ते तीस पाच दोन हजार चौदा सोळा तीन दोन हजार वीस ते सोळा तीन एकतीस तीन दोन हजार वीस या काळातल्या आम्ही पावत्या मागितल्या त्याच्यावर त्याला मला असं उत्तर मिळालेलं आहे की दहा पाच वर्षापेक्षा अधिकचं रेकॉर्ड आम्हाला देता येत नाही किंवा ठेवता येत नाही हरकत नाही पण मी शेवटची जी पावती मागितली सोळा तीन वीस ते एकतीस तीन वीस कमीत कमी ती तरी पावत्या त्या तरी काळातल्या पावत्या आम्हाला मिळायला पाहिजे होत्या त्याही पावती मिळालेल्या नाहीत आता या जागेच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला आम्ही आंदोलन पुकारलं त्याच्यानंतर त्याच्यावरती चौकशी अहवाल आला चौकशी अहवाल आल्यानंतर चौकशी अहवालावरती असं सांगितलं की खालून अहवाल घ्यावा आणि नंतर कळवावं आम्हाला डीडीआरने म्हणजे मी आज स्पष्टपणाने तुमच्या सगळ्यांच्या समोर स्पष्टपणाने बोलतोय कि या या की हो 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 या सगळ्या गोष्टीमध्ये सरकारी खात्यातली जी माणसं असतील मग एआर ऑफिस असेल डीडीआर ऑफिस असेल पणन संचालक असेल ही सगळी मंडळी प्रचंड बरबडलेली आहेत आज आमच्या या बाजार समितीच्या पाच उपबाजारांपैकी ताई प्रत्येक वेळेला आपण मागणी करत असतो इथं मुतारी होऊ द्या तिथं पिण्याची पाण्याची व्यवस्था होऊ द्या इथं कॉन्क्रीट हो द्या तिथं गेट होऊ द्या या सगळ्या शेतकऱ्यांच्या साठी सुविधा शेतकरी निका निवास हो द्या या सगळ्या सुविधांसाठी आम्ही आग्रही राहिलेलो आहे आम्हाला हे सांगितलं जातं की कृषी पनन संचालकाकडून परवानग्या मिळाल्या नाही आणि ते वास्तव देखील आहे पणन संचालक इतर प्रस्तावांना वर्ष वर्ष परवानग्या देत नाही या आमच्या दप्तरात प्रोसिडिंग मध्ये देखील आलेला आहे पण हा जो अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाचा व्यवहार आहे तो मला वाटतं ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला तो प्रस्ताव पनन संचालकाच्या कार्यालयाला दिलाय आणि मार्च दोन हजार तीन मार्च तेरा तीन म्हणजे तेरा मार्च दोन हजार पंचवीस ला तब्बल साधारणतः चार पाच महिन्यामध्ये अठ्ठावीस कोटीच्या व्यवहाराला लगेच पणन संचालनालयाने मान्यता दिलेली आहे शंभर टक्के याच्यामध्ये काळेबेरा असल्याशिवाय काही होत नाही आमचं पुन्हा एकदा म्हणणं आहे की या जागेला आमचा विरोध असल्याचं अजिबात कारण नाही परंतु ज्या पद्धतीनं आणि जसा संशयास्पद हा सगळा व्यवहार झालेला आहे त्यामध्ये निश्चित संशयाला प्रचंड जागा आहे या संदर्भामध्ये आम्ही सगळ्या लोकप्रतिनिधींना शरद दादा डॉक्टर अमोल कोले खासदार साहेब आदरणीय शरददादा आमदार सत्यशील दादा शेरकर आशाताई बुचके अजून कोण या सगळ्या संचालकांना रघुनाथ शेटलेंडे माझी सभापती म्हणून ही जी सगळी मंडळी तालुक्यातले कारभारी आहेत तालुका चांगला चालावा संस्था चांगला चालवत या सगळ्यांना आम्ही याचा आंदोलनाची पत्र किंबवना या काय चालले बाजार समितीत याच्या दे, बाबतीमध्ये दे देखील सगळ्यांना आम्ही कल्पना दिलेली होती पण आदरणीय आशाताई शरददादा यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने या बाबतीमध्ये सपोर्ट केलेला आहे जाणीवपूर्वक त्याचा उल्लेखही केला पाहिजे आशाताई संतोषांना कै रे ही मंडळी आमच्या बरोबर पणन संचालकांकडे आली त्यांना तिथं सांगितलं आता आशाताई येत आहेत थोडी तब्येत बरी नाही त्या डॉक्टर कडे गेल्यात पण त्या येत आहेत मला आपल्याला जाणीवपूर्वक हे सांगायचंय की मी परत परत सांगत असतो ही संस्था आम्हा संचालकांच्या बापाची नाही ही संस्था शेतकऱ्यांची आहे आदरणीय दादासाहेब काळेंनी एक चांगलं विजन ठेवून ही संस्था शेतकऱ्यांच्या हितासाठी उभी केली मागच्या तीन वर्षामध्ये आम्ही सारखी हे करतोय कि या तालुक्यामध्ये सोयाबीनचं उत्पन्न खूप वाढलंय सोयाबीन आपल्याकडे खरेदी केंद्र व्हावं बाजार समितीकडून प्रस्ताव द्यावा तो बाजार समितीला प्रस्ताव मंजूर करून घेता आला नाही पण अठ्ठावीस तीस कोटीचा जागेचा प्रस्ताव लगेच मंजूर करून घेतात कायदेशीर अडचण हे आहे की पन्नास किलोमीटरच्या आतमध्ये दुसरं खरेदी केंद्र देता येत नाही चाकणला एक खरेदी केंद्र आहे आपला आंतर चाकण ते जुन्नर हे जर पाहिलं तर पन्नास किलोमीटर आहे पण त्याच्यामध्ये मानसिकताच नाही की आपल्याला तिथं बाजार समितीमध्ये खरेदी केंद्र हे सोयाबीनसाठी करायचं ही मानसिकता अजिबात नाही आम्ही पन्नास वेळा सांगितलंय मी आज याच्या माध्यमातून सन्मान्य सभापती महोदयांना याच्याकरता प्रश्न करतोय की तुम्ही शेतकऱ्यांना आणि तुम्ही काय बाजार समितीचे लोक नेदरलँडला तुम्ही गेल गेले ते का नाही गेले अभ्यास दौऱ्यासाठी नेदरलँडला गेले होते खर्च कोणाचा होता हे आम्हाला माहित नाही कदाचित एखाद्या कंपनीने केला असेल थोडा पैसा बाजार समितीचा गेला असेल किंवा ते पदरे गेले असतील पण तुम्ही नेदरलँडला जाऊन केलं काय तिथले प्रोसेसिंग त्याच्यामध्ये काही चांगले संचालक गेले होते त्यांनी आम्हाला सांगितलं खूप चांगल्या पद्धतीचं आहे नेदरलँडचं सोडाव हो, सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी जी आज दोन हजार कोटीच्या पुढे काम करते सन्माननीय विलास शिंदे सर अनेक शेतकऱ्यांना वीस हजार शेतकऱ्यांना एकत्र घेऊन काम करतायत त्या सह्याद्री फार्मर प्रोड्युसरला प्रियांकाळी जायला आपल्याला परवानगी घ्यायला किती दिवस लागले ज्यावेळेला हे सन्मानिय सभापती महोदय परदेशात गेले त्यावेळेला आम्हाला बाजार समितीच्या राहिलेल्या संचालकांना सह्याद्रीला जात आलं आता हे म्हणताय की आपल्याला प्रोसेसिंग युनिट करायचे हे करायचंय ते करायचंय हे तुम्हाला आता सुचते गेल्या अनेक वर्षापासून आणि पुढचा अजून सांगतो तुम्हाला या तालुक्यामध्ये तत्कालीन परिस्थितीमध्ये टोमॅटोचं खरेदी केंद्र सुरू करायला या सभापतींचा विरोध होता सन्मान्य श्रीराम गाडवे यांनी इनिशिएटिव्ह घेतले म्हणून ते खरेदी टोमॅटोचं सुरू झालेलं आहे यांनी कुणी नाकाने कांदे सोडायचं कारण नाही तुम्ही पण त्या या सगळ्या मंडळींनी तुम्ही सांगा नंतर या सगळ्या मंडळींनी हा प्रस्ताव आणला पण त्याला देखील विरोध होता आणि आज तुम्ही क्रेडिट किती वेळा सभापती महोदय कोणाच्या टोमॅटोच्या याच्यामध्ये आले आज आपली बाजार समितीची परिस्थिती वाईट आहे मी तुमच्या माध्यमातून सांगतो तु। दोन दोन लाख क्रेडिट येत होते हो येत होते रामभाऊ शेटकर आमच्याकडे सगळे दफ्तर येते येत होते पण आज येत नाही याचं कारण शोधा आम्ही प्रत्येक सभेमध्ये हे सांगतोय की आपल्याकडे टोमॅटोचं उत्पादन कमी झालंय ते का झाले शेतकऱ्यांचं काउन्सिलिंग करायला पाहिजे नवे वाहन आणले पाहिजे शेतकऱ्यांसाठी मेळावे घेतले पाहिजेत मला सगळ्या शेतकऱ्यांनी सांगा या बाजार समितीनं शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी <coughs> बाबा आता कांद्याची लागवड आहे त्याच्यासाठी प्रशिक्षण देण्यासाठी टोमॅटोची लागवड आहे द्राक्षासाठी एकतरी प्रशिक्षण मेळावा घेतला आम्ही चार वेळा सांगितलं पण त्या बाबतीमध्ये अजिबात त्या हाकेच्या अंतरावरती आपल्याकडे कृषी विज्ञान केंद्र आहे तिथे एवढे शास्त्रज्ञ आहेत लॅब आहे परंतु कधीही त्यांना बोलवायचं नाही विश्वासात घ्यायचं नाही लोकांमध्ये या बाजार समितीच्या बाबतीमध्ये कधीही पुढे पुढे जाऊन काम करायचं हा जिथे आम्हाला चान्स असेल तिथे आम्ही शंभर टक्के पुढे असू पण शेतकऱ्यांच्या हितासाठी अजिबात नाही आम्ही सगळ्याच्या पुढे असू शेतकऱ्याच्या सुखादुखामध्ये सहभागी सारखे शेतकरी आज आमच्याकडे बाजार समितीमध्ये संचालक आहेत आणि या सगळ्या संचालकांनी अनेक वेळा सांगितलेलं होतं की आपल्याला कोल्ड स्टोरेज करायचंय हा करायचं करायचं म्हणले माझं अजूनही तुमच्या माध्यमातून दहा पंधरा वर्षामध्ये जर तुम्हाला कोणत्याही पद्धतीचं युनिट तिथे उभं करता येत नसेल तर आता तुम्ही कशाला सांगता की आम्हाला युनिट उभं करायचंय माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे शेतकरी बांधवांनी या दुसरी एक गोष्ट मग पिंटू भाऊ म्हणाले साहेब आपण तीन लाखाची जमीन घेताना जागा घेताना सर्च रिपोर्ट घेतो आम्ही या खरेदी खात्याच्या जो आहे याच्यामध्ये सर्च रिपोर्ट द्याय साधी जागा आपल्याला करायची असेल तर आपण पेपर नोटीस करतो तीस कोटीची जागा घ्यायला निघालो पेपर नोटीस सुद्धा नाही याच्यामध्ये आहे ना पेपर नोटीस कोणते माहितीये बाजार समितीला जागेची गरज आहे आणि कोणाचे टेंडर असतील ते उद्या याच्यात पण अजून सांगतो ही टेंडर करणं गरजेचं होतं कशात बाजार समिती ज्या वेळेला जागा मागवते ना जाग्यात ज्यांच्या आहे ते सुद्धा बंद लिफाफ्यामध्ये यायला पाहिजे समोरासमोर बसून हा बोला तुमचं काय तुमचं काय म्हणजे आमचा फाट्याचा बाजार चालतो ना गायचा बेल्याचा बाजार मस्तीचा तसं हे सगळं काम चालू होतं समोरासमोर संचालकांच्या समोर ही सगळी मंडळी अशा प्रकारचं काम करतात तेवीस चार पंचवीसच्या मासिक सभेमध्ये पणन संचालकांनी जागा खरेदीला परवानगी दिल्यानंतर तो विषय आला आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि त्या अजेंडा मिटिंग, मिटिंग तो आमच्याकडे रद्द केल्याचा अजेंडा आहे त्याच्यानंतर अपेक्षा ही होती की पुन्हा एकदा तो विषय मध्ये मिटिंगमध्ये अजेंडावरती येईल मिटिंग आणि त्याच्यानंतर खरेदी व्हावी या दस्तामध्ये कोणत्या मिटिंगच्या आधारे खरेदी झाली हा देखील उल्लेख त्याच्यामध्ये नाही तिसरी गोष्ट एखादी संस्था ज्या वेळेला जागा खरेदी करते तर त्यामध्ये मासिक सभेमध्ये त्या संस्थेच्या बाबा सभापती उपसभापती आमका संचालक सचिव या सगळ्यांना थोडा स्पीकर लावायचा का म्हणजे वर आवाज जाईल नको सह्यांचा अधिकार दिल्याचा कोणताही ठराव या दस्तामध्ये आढळून येत नाही किंवा जोडलेला नाही अशा अनेक त्रुटी या दस्तामध्ये प्रचंड दिसत आहेत कोणत्या मध्ये तो विषय आला नाही असे अनेक विषय आहेत की ज्यामुळं शंभर टक्के तिसरी गोष्ट मी मांजरवाडी रोडला राहतो मला आमच्या वळणवाडीतले व्यवहार माहिती आहेत माझ्याकडे त्या व्यवहाराची खरेदी खेट देखील गुंठे जागा तेवीस लाखाला घेतलेलं खरेदी खेप आमच्या जवळ आहे सर्वे क्रमांक अठ्ठेचाळीस हा रस्त्याच्या अष्टविनायक रस्त्याच्या दक्षिणेकडून आणि सर्वे क्रमांक सत्तावन्न हा बरोबर त्याला लागून उत्तरेन आहे त्या सत्तावन्न मध्ये सत्तावन्न सर्वे नंबरमध्ये सतरा गुंठ्याचा व्यवहार आज चौतीस लाखाला झालेला आहे हा कागद आमच्याजवळ आहे असे अनेक व्यवहार होतात आम्ही ते कागद जुळवतो आमच्या डोक्यामध्ये काही पाप नव्हतं आमच्या डोक्यामध्ये काही पाप नव्हतं त्याच्यामुळं आम्हाला असं वाटत होतं की चर्चेने हा विषय मार्गी लागेल परंतु याच्यामध्ये प्रचंड आजची घटना मी तुम्हाला सांगतो अनेक मंडळी व्यवहारामध्ये काम करत असतात मांजरवाडी रोडला काय जा जागेचे व्यवहार आहेत हे सगळ्यांना माहिती आहे ती जागा आज माझ्याकडे दुसरी गोष्ट एक मी तुम्हाला रेडी रेकनर <coughs> नाही नाही माझ्याकडे आहे ना माझ्याकडे रेडी रेकनर आहे दोन गोष्टी कायदा हे सांगतो की ज्या वेळेला तुम्हाला जागा खरेदी करायची उदाहरणार्थ समजा बाबा संतोष संतोषदादा चव्हाण हे जागा खरेदी करतात तर मग त्याचा रेडी रेकनर काय रेट सरकारी दर काय हा संतोषदादा चव्हाणांनी काढून आणला पाहिजे आमच्या चर्चेच्या वेळेला बाजार समितीने रेकनर काढून आणला नाही जो खरेदी देणार आहे त्याने रेकनर आणणारे आम्हाला दाखवतोय नंतर मला थोडी शंका आली मी स्वतः निबंधक कार्यालयामध्ये गेलो आणि त्यांना विचारलं की रेडी रेकनरची प्रथा काय असते माहिती करून घेतलं त्यांनी सांगितलं किंवा मी सांगितलं ज्यावेळेला दहावीस एकर जागा खरेदी करायची असते त्यावेळेला त्याचा नियम काय सरकारी नियम हे सांगतो ज्यावेळेला बल्क मध्ये मोठ्या प्रमाणात तुम्ही जागा खरेदी करता त्यावेळेला रस्त्याच्या कडेचे पै जी जागा आहे तिचा शंभर टक्के रेट धरला जातो त्याच्या आतली जी जागा आहे पाचशे चौरस मीटर सोडून आतली जागा ऐंशी टक्के त्याच्या आतली पाचशे चौरस मीटर सोडून असा मी तो रेडी रेकनर घेतला त्या रेडी रेकनरचा दर सरासरीनं एक लाख पंचावन्न हजार माझ्याकडे नाही मी सांगतो प्रत्येक वकील आहे रिटर्न कायद्यात धरतील एकूण व्हॅल्युएशन येते सहा कोटी पंचवीस लक्ष चव्वेचाळीस हजार रुपये सगळ्या जागेच एकूण स्लॅब नुसार सहा कोटी पंचवीस लक्ष चव्वेचाळीस हजार रुपये हे मूल्यांकन येते एकूण क्षेत्र चारशे एक गुंठे पाच चारशे गुंठे त्याचा सरासरी गुंठ्याचा दर येतो एक कोट एक लाख पंचावन्न हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि चौऱ्याऐंशी पैसे म्हणजे आपण त्याच जागेच रेडी रेखा माझ्याकडे दप्तरामध्ये मी तुम्हाला देतो म्हणजे अशा प्रकारे ही दिशाभूल बाजार समितीची केलेली आहे बाजार समिती, समिती तिसरी गोष्ट मी त्यावेळेला बाजार समितीच्या मीटिंग मध्ये सांगितलेलं होतं की याचा आपण लिगल ऍडवायझर कोणीतरी नेमला पाहिजे आमचे लिडर लिगल ऍडवायझर सन्माननीय संचालक जे संतोष दादानी सांगितलं या जागेचा फाळणीवार झालेला नाही आठ गट आहेत आठ गटामध्ये कोण कुठे आहे कसा दगत आहे अजिबात काय माहीत ज्यावेळेला तुम्ही तीस त्याच्यामध्ये त्या गटामध्ये इतर लोकांचे देखील नाव आहेत म्हणजे फक्त कोठारी नाही तर मला वाटतं काय अडचऱ्यांची देखील नाव आहेत अडचरांची देखील नाव आहेत म्हणजे कायदेशीर हा व्यवहार किती पारदर्शक आहेत हे तुमच्या पुढे कळायला पाहिजे म्हणून सांगतो हा सगळा व्यवहार प्रचंड भ्रष्टाचाराची हे आहे म्हणजे याच्यात हे बघा याच्यात देखील आला आम्ही धनेश शेत आमचे मित्र आहेत आम्ही त्यांचं नाव बळत काय घालत नाही आम्हाला खुलाशामध्ये आलेले वाटाघाटीसाठी उपस्थित झाल्यानंतर संस्थेचे संचालक धनेश चुनीलाल यांनी को, कोठारी यांच्या जमिनीच्या मालकी हक्काबाबतचे कागदपत्र तसेच जमिनीचा नकाशा मागून घेऊन मालकी हक्काची खात्री केली म्हणजे कुणी केली सन्मान्य संचालक धनेशे संचेती यांनी मालकी हक्काची खात्री केली हा ए आर साहेबांचा सा अहवालातली प्रत हा अहवाल आहे त्याच्यामध्ये म्हटलं म्हणजे जी संस्था आम्ही म्हणतो की आमच्याकडे इतका पैसा आहे पहिला पाच मधली संस्था आहे त्या संस्थेला लिगल ऍडवायझर सुद्धा पॅनलवर नाही हे आज आम्हाला कळालं छोटी संस्था जरी असेल ना पतपिढी जिच्याकडे कोट दोन कोट रुपयाच्या ठेवे ती सुद्धा आपला लिगल ऍडवायझर पॅनलवरती ठेवते आणि त्याचं मत नोंदवते म्हणजे हा शुद्ध वेडेपणा पण आहे यारला देखील करायला पाहिजे की तुम्ही कोणाचं मत नोंदवताय कोणाचं मत हा अहवाल एवार यार महोदयांनी लिहिलेला नाही हा अहवाल म्हणजे आमच्या बाजार समितीच्या प्रोसिडिंगची नक्कल आहे आणि सही फक्त यार महोदयांनी केलेली आहे म्हणजे हे सगळे पुढा पुढाऱ्यांबरोबर हे अधिकारी कसे भरभटलेले आहेत याचं उत्तम उदाहरण आहे शेतकरी बांधवांनो या सगळ्यामध्ये आता तुम्हाला नंतर सांगितलं जाईल त्याचं उत्तर आधीच देतो खूप तराव झाले जुन्नर बाजार समितीला जुन्नर ओतूर आरेफा बेला नारंगाव सगळीकडे जमीन संपादित करण्यात यावी परत शब्द सांगतो हो द्या पाऊस येऊ हो द्या मी तुम्हाला सांगतो जमीन संपादित ऑब्लिक खरेदी करण्यात यावी पहिला शब्द हाय की संपादित करण्यात यावे संपादित याचा अर्थ या तालुक्यामध्ये गायरान जर शिल्लक असेल तर ते पहिल्यांदा घेण्यात यावं आणि त्याच्यानंतर त्याचं संपादन करावं आणि जर तशी शिल्लक नसेल तर खरेदी करण्यात यावी संपादित याचा अर्थ त्यांनी आता अहवालामध्ये त्यांनी नमूद केलंय की अ तहसीलदारांनी सर्कलचे परवा हे घेतले दाखले घेतलेत की नारंगाव मध्ये जागा शिल्लक नाही पण लक्षात घ्या आज जुन्नर बाजार समितीची अवस्था काय रामभाव शेटीत खानापूरला इच्छासाठी जागा घ्या आमचा आग्रह आहे तशीच नारंगावला देखील येडगाव मध्ये दे जागा आहे हिवऱ्यात जागा याचा उल्लेख त्यांनी स्वतः केलेला आहे म्हणजे केवळ जुन्नर नारंगाव मध्येच जागा पाहिजे हा अट्ट का त्याच्यामध्ये यांना मलई खायची त्याच्यामध्ये यांना भ्रष्टाचार करायचा आमचा सरळ आरोप आहे आमचा स्पष्ट आरोप आहे रेडी रेकनरच्या दराने अजून एक आम्हाला ते कायद्यात कुठे अजून सापडलं नाही सभापती महोदय आम्हाला असं सांगितलं गेलं की बाजार समितीच्या बायलॉज मध्ये किंवा कायद्यामध्ये अशी तरतूद रेडी रेकनर जर एक रुपया असेल तर चार रुपयापर्यंत तुम्ही खरेदी करू शकता जमीन असा कायदा आम्हाला सांगितला गेला आम्हाला आम्हाला तो कागदावर कुठं दिसला नाही किंवा या दस्तामध्ये देखील तसा पुढे काय उल्लेख आलेला का नाही किंवा त्या कायद्याचा आधार इथं जोडायला पाहिजे तसं कुठं जोडलेलं नाही मुळातच तो फुगवून लावलेला आहे म्हणजे स्पष्टपणाने मी तुम्हाला सांगतो की प्रचंड मोठा भ्रष्टाचार या जागा खरेदीमध्ये झालेला जा आहे माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे येत्या चार पाच दिवसामध्ये म्हणजे साधारणतः गुरुवारी वगैरे हो आपण प्रचंड मोठा मोर्चा या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कारभाराविषयी करत आहोत आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री सन्मानिय उपमुख्यमंत्री सन्माननीय पणन मंत्री या सगळ्यांना आमदार खासदार या सगळ्यांना या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी अशा प्रकारचं पत्र दिलेलं आहे आम्हाला खात्री आहे की सन्माननीय सगळे महोदय या बाबतीमध्ये जागा खरेदीच्या या विषयाची कड लावतील किंवा त्याची चौकशी करतील माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण सगळेजण या व्यवहाराच्या कारभाराविषयी किंवा या बाजार समितीच्या कारभाराविषयी खूप मोठा मोर्चा येत्या दोन चार दिवसामध्ये आपण घेणार आहोत आपण सगळ्यांनी आपण तारीख सांगूय का विचार सा, करून आज थोड्या वेळामध्ये आपल्या माध्यमातून ती तारीख आम्ही सांगणार आहोत सगळ्यांनी या मोर्चामध्ये हा आपल्या घामाचा पैसा एवढीच आपल्याला कळकळी विनंती करून थांबतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र गुरु एक मुद्दा मग सांगायचा सा राहिला माझ्याकडनं स्किप झाला तो मुद्दा त्यांनी सांगितला आहे की पंचवीस सात अवलंब काय नाही खरेदीला मान्यता दिली खरेदीला मान्यता नाही तर जागा घेण्यासाठी जागा जागा बघण्यासाठी आम्ही मान्यता दिली होती इन बिट्विन एकोणतीस नऊच्या मिटिंग मध्ये आम्ही एकोणतीस नऊ दोन हजार चोवीसच्या लेखी विरोध नोंदवला तेवीस तीन दोन हजार चोवीसला ला जी जागा <coughs> निर्णयाची मिटिंग होणार होती ती मिटिंग <coughs> काही दबावामुळे म्हणा किंवा आपण आपण पत्र दिलं पलन संचालकांना तालुक्यामध्ये त्याचा गौरवा झाला गौरवा झाला चौकशी अहवाल चौकशी करण्यासाठी समिती नेमली गेली किंवा आदेश झाले त्याच्यामुळे तेवीस तीन दोन हजार चोवीस ची मिटिंग कॅन्सल झाली परंतु काही एक एक्झॅक्ट तारीख मला सांगता यायची नाही पण पंधरा ते वीस दिवसात एक जी आर आला तुम्हाला माहिती असेल तर सरकारी गायरान पडीत असलेली जमीन एक रुपयामध्ये आपल्याला बाजार समितेन मिळणार आम्हाला वाटलं की आता तरी कुठेतरी शहाण पण येईल एक रुपयात मिळणारी जमीन आपण बत्तीस कुठे नक्कीच कोणी घेणार नाही तुमच्या घरात सगळ्या शेजारी जागा असेल त्यांचं सांगण्यात आलं की बाबा तिथे चार पाच एकर आपला चार पाच किलोमीटर लांब जागा आहे लांब जागा असली तरी माझ्या माहिती माहितीनुसार मौली शेटनी गेल्या मीटिंगमध्ये पण सांगितलं होतं बाजार समित्या ह्या शहराच्या बाहेरच असतात मुंबईची बाजार समिती मस्जिद बंदर या ठिकाणी होती मस्जिद पासून ती वाशीला आली आणि आता ती जाते कुठे उरण चिरनेर ह्या साईडला जाते तशीच ही जर बाजार समिती जी आपली नारंगावची बाजार समिती आहे तिथे धना मेथी किंवा तरकारीचा व्यापार ठेवला असता आणि येडगाव येथे जी फ्री जमीन मिळणार आहे आपल्याला मागणी केल्यानंतर त्या ग्रामपंचायती असं पत्र दिलं आहे तर आम्ही बाजार समितीला जमीन देऊ करतो तुम्ही तुमचा ठराव आम्हाला द्या आम्ही मासिक मिटिंगचा ग्रामसभेचा ठराव घेऊन तुम्हाला ती जमीन फ्री ऑफ कॉस्ट सरकारी नियमाप्रमाणे एक रुपयात देऊ परंतु आम्ही त्याच्यावर काही कारवाई केलेली नाही ती जर जमीन एक रुपयात भेटते तर आपण बत्तीस कोटीची जमीन का घ्यायची हा बेसिक मुद्दा आहे आम्हाला असं वाटलं होतं की पंधरावीस दिवसात म्हणजे एप्रिलच्या एंडला हा जी आर आला आणि त्या जी आरनुसार नुसार आता हे जमिनीचं चालू असलेलं कुभार संपुष्टात येईल परंतु आमची अपेक्षा फोल ठरली त्यांना जे करायचं तेच त्यांनी रेटून धरलं नेटून धरलं आणि ह्या कुमाराला एक फिनिशिंग रूप दिलं तर ह्या नवीन केलेल्या जी आर से यांनी होळी केली त्यांनी काही गोष्टीचं त्या याच्याकडे लक्ष दिलेलं नाही आणि एक रुपयाची जमीन त्यांनी बत्तीस कोटीला घेतली बत्तीस कोटीचा याच्यात भ्रष्टाचार केला असा आमचा स्पष्ट आरोप आहे